विरोधी पक्षनेते पदासाठी पुन्हा चर्चा रंगलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये जास्त हालचाली या संदर्भात जास्त हालचाली होताना आपल्याला दिसत आहेत आणि त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षात थोड्या जास्त प्रमाणातच हालचाली वाढलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर मागे काही दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक, मातोश्रीवर एक बैठक झाली, त्यामध्ये याविषयी चर्चा झाल्याची बातमी समोर येते सध्या. तर नक्कीच महाविकास आघाडीमध्ये याविषयी चर्चा होताना दिसतीये. विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरेंची शिवसेना ही दावा करणार आहे अशी सध्या चर्चा, अशी शक्यता वर्तवली जाते. आणि या संपूर्ण बैठकीत, जी बैठक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली, त्या बैठकीमध्ये दोन नेत्यांची नावं समोर आलेली आहे. एक म्हणजे आदित्य ठाकरे, त्यांचं नाव सध्या समोर होतं या पदासाठी, आणि दुसरं म्हणजे भास्कर जाधव. भास्कर जाधव यांचं सुद्धा नाव सध्या चर्चेमध्ये आहे. आता विरोधी पक्षनेता कोण असावा, विरोधी पक्षनेता कोण असावा हा निवडण्याचा, हा नेमण्याचा अधिकार आमदारांनी उद्धव ठाकरे यांना दिलेला आहे मिळालेल्या माहितीनुसार. परंतु विरोधी पक्षनेता कोण असावा हे तुम्हीच ठरवा, हे तुम्हीच निश्चित करा असं उद्धव ठाकरेंनी म्हणलेलं समोर येतंय. तर नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये या पदासाठी चर्चा होताना, बैठका होताना आपल्याला समोर येतंय, आपल्याला दिसतंय. आता याच संदर्भात अंबादास दानवे, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, विरोधी पक्षनेते पदावर शिवसेना दावा करेल, लवकरच या संदर्भात सगळी भूमिका पक्षप्रमुख जाहीर करतील अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. व तसेच शरद पवार यांच्या पक्षातून अमोल कोल्हे यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. अमोल कोल्हे म्हणाले, या संदर्भात जी समन्वयाची बैठक होईल या बैठकीनंतर तो निर्णय समोर येईल. सरकारने सुद्धा या संदर्भामध्ये जी मागणी विरोधी पक्षांकडून केली जाईल, त्याचा आदर हा किती केला जाईल हे पाहणं गरजेचं आहे. तर ही प्रतिक्रिया अमोल कोल्हे यांनी दिली. आता विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागलाय तो जर आपण पाहिला एकदा तर त्यामध्ये आपण पाहतोच की महायुती 230 जागा निवडून आलेल्या आहे आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप 132 जागा निवडून आल्या आहे. भाजपाच्या सर्वात जास्त मोठा भावाच्या भूमिकेत आपल्याला भाजप दिसला राज्यामध्ये. त्यानंतर आपण पाहिलं एकनाथ शिंदे यांचा पक्ष 57 जागा निवडून आलेला आहे, 57 जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहे. व तसेच महायुतीतून तिसरे म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षाच्या 41 जागा निवडून आल्या होत्या. आता दुसरी बाजू जर आपण पाहिले तर महाविकास आघाडी 46 जागा निवडून आल्या पूर्ण. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या 20, महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्याच आल्या. आणि त्यानंतर आपण पाहिलं काँग्रेस 16 आणि शरद पवार यांच्या पक्षाचा 10, अन्य 12. तर हा निकाल हा जवळपास हा निकाल हा पूर्ण विधानसभा निवडणुकीचा लागलेला आहे. आता एकतर आधीच संख्याबळ कमी, त्यातल्या त्यात महाविकास आघाडीमध्ये या पदासाठी, विरोधी पक्षनेते पदासाठी वादविवाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या संपूर्ण घटनेवर, या संपूर्ण गोष्टीवर शरद पवार काय प्रतिक्रिया देतात, काय भूमिका मांडतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. इकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या नावावर होणार की भास्कर जाधव यांच्या नावावर होणार? भास्कर जाधव, आपण मागे बातमी वाचतोच आहे की भास्कर जाधव हे सध्या नाराज असल्याची बातमी सध्या समोर येते. विविध कारणावरून ते नाराज असल्याची चर्चा होतीये, त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा हे पद जाऊ शकतं, त्यांच्याकडे शिक्कामोर्तब होऊ शकतो. पुढे महाविकास आघाडीची नक्कीच यावर बैठक होणारच, परंतु भरपूर गोष्टी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, कोण होणार विरोधी पक्ष नेता, होणार की नाही हे सुद्धा सांगणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण अपुरं संख्याबळ आहे, भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करताच, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.